मराठवाड्यातील महापुरामुळे हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत, शेतजमिनी वाहून गेल्या आहेत, घरे कोसळली आहेत, पशुधनाचं मोठं नुकसान झालंय आणि अनेक कुटुंब बेघर झाली आहेत. या गंभीर परिस्थितीत साताराच्या जमियत उलेमा ए हिंद आणि खिदमत ए खलक संस्थांनी मदतीचा हात पुढे केलाय. आज साताऱ्यातून भूमपरंडा परिसरातील पूरग्रस्तांसाठी अन्नधान्य, भाजीपाला, औषधे, कपडे, ब्लँकेट्स, पिण्याचं पाणी, त्याचबरोबर विशेष शैक्षणिक किट्ससह जीवनावश्यक साहित्याची गाडी रवाना करण्यात आली आहे. स्त्रियांनी स्वतःचे नवीन कपडे, लहान मुलांनी बचतीचे पैसे देत मदतीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. या प्रसंगी आयोजकांनी सांगितलं की धर्मजात न पाहता संकटग्रस्तांच्या डोळ्यातले अश्रू पुसणं हेच खरी पैगंबरांची शिकवण आहे. पुढील काही दिवसात आणखी टप्प्याटप्प्यानं मदत पोहोचवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी विशेष शिष्यवृत्तीचीही घोषणा करण्यात आली आहे.
मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची शिकवण आहे, वो हम में से नहीं जो खुद पेट भरकर खाना खाए और उसका पडोसी भूखा सोए. मोहम्मद पैगंबरांच्या या शिकवणीला डोळ्यासमोर ठेवून नेहमीच सातारा येथील असलेला मुस्लिम समाज, जमियत उलमा हिंद, खिदमत खल्क, विविध सर्व संस्था या आपल्या शेजारी असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या दुःखामध्ये कसे सामील होता येईल आणि त्याच्या दुःखाचं निवारण कसं करता येईल याच्यासाठी प्रयत्नशील असते. आज महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे ते मराठवाड्यावर महापुरानं आता घाळा घातलेला आहे. त्यामध्ये पूर्ण गावाचे गाव पाण्याखाली गेलेले आहेत. तिथं असणारे आमचे देशबांधव हे उपाशी आहेत, संकटात आहेत. असं असताना आम्ही कोणताही आनंदोत्सव साजरा करणं हे मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या शिकवणीच्या पेक्षा विपरीत राहील. जर आम्ही अभिमानानं सांगतो I love Mohammed, तर व्हाय I love Mohammed हे सुद्धा तुम्ही तुमच्या असणाऱ्या अनुकरणातून दाखवून दिलेलं पाहिजे. याचीच प्रचिती आज साताऱ्यातील जमियत उलमा हिंद, खिदमत खल्क, सैफुल्ला ग्रुप, मुस्लिम मावळ्यांच्या माध्यमातून होत आहे. आज एका दिवसामध्ये सर्व सातारकरातील असलेल्या मुस्लिम बांधवांना आणि इतर बांधवांना हाक दिल्यानंतर आज आपण पाहतो की भूमपरांडा या भागातील असणाऱ्या आपल्या देशबांधवांच्या दुःखाचं निवारण करण्यासाठी आज घराघरातून मदत येत आहे. आणि ही मदत म्हणजे खऱ्या अर्थानं मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या शिकवणीवर चालणार असल्याचं प्रचिती आहे, त्याचं प्रतीक आहे की आज प्रत्येक लहान बाळांना असणाऱ्या आपली पिगी बँकेमधील सुद्धा असणारी बचत आज खिदमत खलच्या सुपूर्द केली. महिलांनी आपल्या कार्यक्रमासाठी आणलेल्या साड्या सुद्धा आज खिदमत खलच्या सुपूर्द करून दिल्या की हे आमच्या उत्सवासाठी नको, हे आमच्या देशबांधवांच्या दुःखाच्या हरण करण्यासाठी दिलं जावं. आणि हा आज एवढा मोठा एका दिवसामध्ये चोवीस तासाच्या आत साताऱ्यातील असणाऱ्या मुस्लिम बांधवांनी आणि सर्व देशबांधवांनी भूमपरांडा येथील नागरिकांचं दुःख निवारण करण्यासाठी मदत केलेली आहे. आणि याच रात्री साताऱ्यातून.